नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे. वाडी पोलिसांची मोठी कामगिरी, बासष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपी अटकेत. वाडी पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात घरफोडी प्रकरणाचा छडा लावत दोन आरोपींना अटक केली आहे. ही घटना एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडली. फिर्यादी भिक्षू नामदेव तन्हानकर, प्रज्ञा निवास, माडा कॉलनी, दवलामेटी हे घरी परतले असता त्यांनी पाहिले की घराच्या दाराचे कुलूप तुटलेले होते आणि अलमारीचा लॉकर उघडा होता. घरातून सोने चांदीचे दागिने व रोकड असा मिळून सुमारे अडुसष्ट हजार पाचशे रुपयांचा माल चोरीला गेला होता. पोलिसांनी C C T V footage व गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासात उघड झाले की या चोरीत करण उर्फ क्रिश राजकुमार पाल, वय एकोणीस, राहणार म्हाडा कॉलनी, वाडी व एक विधी संघर्षग्रस्त बालक सामील होते. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरी गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला, ज्यामध्ये दोन सोन्याच्या चैन किंमत पस्तीस हजार, दोन सोन्याच्या अंगठ्या किंमत साडे चोवीस हजार, रोकड नाणी एकूण नऊ हजार रुपये असा मिळून बासष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई पोलीस उपायुक्त कृषिकेश रेड्डी व ए सी पी सतीश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश तटकरे, पोलीस उपनिरीक्षक अमित बंडगर, अंमलदार प्रमोद गिरी, प्रमोद सोनोने, प्रवीण फलके, हेमराज बरल व सतीश एसणकर यांच्या पथकाने केली. आरोपी करण उर्फ क्रिश राजकुमार पाल यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमित बंडगर करत आहे. विशेष म्हणजे या महिन्यातील ही तिसरी मोठी कारवाई असल्याकारणाने वाडी पोलिसांचे कौतुक सुद्धा केले जात आहे. ऐकूया फिर्यादी आणि डी सी पी काय म्हणाले.
होता महाप्रज्ञा बुद्ध विहार धर्मकीर्ती नगरला दीड महिन्यापासून गेलो, तर त्या त्याच ठिकाणी राहत होतो ज्या ठिकाणी हा माडा कॉलनीमध्ये हा चोरीचा प्रकार, घरफोडीचा प्रकार घडला. त्यानंतर मी तिकडून आल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की दोन वाजता दिवसाच्या ही घरफोडी झालेली आहे, अलमारी तुटलेली दिसली, सामान अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलेलं दिसलं. मी तात्काळ लोकांना सांगितलं आणि माहिती दिली आणि त्यांना घेऊन मी पोलीस स्टेशनमध्ये आले. पोलीस स्टेशनमध्ये आल्याच्या नंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई केली. लगेच माझ्यासोबत आले, दोन तीन टीम आल्या, क्राईम ब्रांचवाले आले, ते फिंगरप्रिंट्सवाले आले. तात्काळ या ठिकाणी गुन्हा नोंदवला आणि नंतर मला चोवीस घंट्याच्या म्हणजे आतमध्येच मला असा कॉल आला की तुमचं सामान सर्व सापडलेलं आहे. परंतु यामध्ये मला असं वाटत नव्हतं की एवढ्या लवकर ते मिळणार आहे, कारण या काम पोलिसांची व्यस्तता आणि कामाचं पाहिल्याच्या नंतर असं वाटत होतं की काम भरपूर आहे. मला तर वाटत होतं पंधरा दिवस किंवा एक महिना तरी लागेल, पण असं म्हणजे एक आश्चर्यचकित एकदमच तात्काळ इतक्या लवकर हे कार्य घडून आलं. त्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक अमित बंडगर साहेब पी एस I आहेत, त्यानंतर आहेत प्रमोद गिरी यांचा पण नेहमी नेहमी फोन येत होता, प्रमोद सोनवणे होते, हेमराज बेराल होते, सतीश येसनकर होते आणि प्रवीण फलके साहेब होते. त्याचबरोबर एक काळिंगे साहेब पण होते, त्यांनी पण गुन्हा नोंदवून तात्काळ भेट दिली होती. आणि इतक्या लवकर म्हणजे एक आनंद आणि खुशी वाटत आहे की एवढ्या लवकर कसं बरामद झालं. तर आणखी काही?
अ, नमस्ते. अ, Wadi police स्टेशनमध्ये एकवीस तारखेला एक घरफोडी झाला होता. ते बा बावीस तारखेला आम्ही रजिस्टर केलेली आहे. तो एक ते घरफोडी जे अ, घरात झालेली आहे ते एक भंतेजी होता. तो त्यांच्या घरमध्ये ते त्यांची बौद्ध विहारमध्ये जे यूज करतात ते असं सामान होता आणि काहीतरी कॉइन्स ते त्यांच्या दानपेटीमध्ये होता आणि अ, दुसरा एक श्रीलंकन करन्सी असा मिळून अराउंड सिक्स्टी थ्री थाउजंडपर्यंत त्यांच्या साहित्य होता. ते आम्ही गुन्हा ट्वेंटी सेकंड तारीखला इमिडिएटली दाखल केलेली आहे. त्याच्यानंतर अ, आमच्या वाडी टीम आहे ना, पी I Tatkare Saheb, P S I Amit Bandgar आणि त्यांची टीम जे आहे त्यांनी अ, दोन दिवसमध्ये डिडक्शन त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. आम्ही हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी केलेली आहे. तुमच्या समोर ते जे दिसतात सगळे आमच्या रिकव्हरीमध्ये अ, दिसतात. तो याच्यामध्ये विशेष हे होता की C C T V camera असा काहीच नव्हता, पण आमच्या जे फील्डमध्ये जे खबरी होता त्याच्यामध्ये आमच्या डिटेक्शन झालेली आहे है ना. एक चांगला काम झालेले आहे. सगळे काम आम्ही आमच्या माननीय C P sir, joint C P sir, additional C P sir यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे.
काय आवाहन करणार सर आपण जनतेला?
मी लोकांना हे आवाहन करणार की आपण हे घरफोडीच्या प्रकारमध्ये आम्ही खूप चांगला डिटेक्शन आता रिसेंटली आमच्या झालेली आहे वाडी पोलिसांची आणि झोन वन झोन वनमध्ये पण. पण मी आवाहन करतो की ते तुमच्या सी सी टी व्ही असणं खूप गरजेचे आहे लोकांच्या. आपण जे जेव्हा तुम्ही घर घर लॉक करून बाहेर जाता त्या टायमाला घरफोडीचा चान्स जास्त असतात. तुम्ही थोडासा तुमच्या नेबर्सला जेव्हा तुम्ही जाता नेबर्सला प्लीज इन्फॉर्मेशन देऊन थोडासा त्याच्यामध्ये काहीतरी checking C C T V लावून त्याच्यामध्ये आमच्या काहीतरी झाला तरी आम्ही डिटेक्शन करू शकतो.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा W H news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.